Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, आज सकाळ सकाळ उरकून आपण कामासाठी तयार झालो. नऊला जायचं ठरलं होतं, पण आता पुन्हा दहाला जायचं ठरलंय, त्यामुळं जायचंय. आता बघू काय होतंय ती. एकदम रिलॅक्स बसायचं आता जेवण बिवण करून. परूचा बघा आमच्या सकाळ सकाळ गाडीत एम चाललाय. परू, अय परू, काय करते? एम करते? हा हा बघा कशी खुश आहे सकाळ सकाळ गाडीत. का करायचं? जोर मारते हो. आप म्हण, आप आप म्हण गबस सगळ्यांना आप. बघा मित्रांनो, आप करते तुम्हाला आप. या मित्रांनो, गवती घास कापायला कामाला जायचं होतं, मग इथं अडचण आहे. आणखी तर एकटी घाबरत होती, मग म्हणलं चला आपला गवती घास का आपण घेऊन जावा. थोडाफार जरी असलो काम करावं लागतं. मित्रांनो, आज आपण आलोय आता ड्रेसिंग पेपर वाढायला. बघा पिनवा कसा चलतोय वाकडा वाकडा, एक पाय वाकडा झालाय. अक्क एवढं ओढलंय, एवढं चार बेड राहिल्यात, दोन आम्हाला येत्यान, दोन त्यांना येत्यान. गडी जमल्यात बरं का सगळंच. ही दोन बेड वाढावात म्हणजे कामच सगळं संपून जाईल. निवांत घरी तरी जाता येईल पैसे घेऊन. कामावून आलोय मित्रांनो, टाकी भरायचं नियोजन होतं, पण टाकी भरायला आलो तर डीपीची शिरीजच नाही काढलेली. हा तुमच्याकडं कोण आहे का मित्रांनो असं आडवा दिवा म्हणजे शिरीज करून जाणार आणि थ्री फ्यूज आली तरी पण शिरीज काढत नाहीत, लय त्रास आहे राहू. तुमच्याकडं कोण असलं सांगा कमेंटमध्ये त्याचं नाव.